नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील पहिल्या राऊंडमध्ये आजची जी कॅटेगरी आहे ते संपूर्ण कॉलेजनुसार पहिल्या राऊंडमध्ये MBBSचा जो कट ऑफ होता त्या संदर्भात आज चर्चा करणार आहे. आजची कॅटेगरी आहे ती म्हणजे NTB किंवा त्याला आपण NT1 असं म्हणतो. या कॅटेगरीसाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ हा किती होता, ह्याचा कट ऑफ जो आहे तो NTB ही कॅटेगरी SC कॅटेगरीच्या तुलनेमध्ये थोडंसं सर्वात कमी कट ऑफ STचा असतो, त्यानंतर सगळ्यात कमी कट ऑफ जो असतो तो SC कॅटेगरीचा असतो आणि त्यानंतरचा एकदम थर्ड लास्टचा जो कट ऑफ असतो तो NTB या कॅटेगरीचा आहे. कारण ही कास्ट दुर्मिळ आहे, संख्या कमी आहे, त्या मानाने रिझर्वेशनची संख्या थोडीशी जास्त आहे, त्यामुळे इकडला कट ऑफ थोडासा जास्त असतो. सेट GS म्हणजे कट ऑफ सर्वात कमी असतो एकंदरीत. Seth GS medical college KM 644ला बंद झाले पहिला राऊंड बाळांनो. LTMC 577, Grant medical college 593, Topiwala Nair 585, त्यानंतर जे काही BJ medical college Sassoon hospital 601, त्यानंतर जे आहे ते GMC Miraj 531, GMC Kolhapur 541, GMC Dhule Bhausaheb Hire 521, त्यानंतर राजीव गांधी ठाणे कळवा 569, वैशंपायन मेमोरियल सोलापूर हे जे कट ऑफ आहे तो 553 राहिलेला आहे. त्यानंतर जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे HBT Juhu Cooper hospital 600 एवढा कट ऑफ आहे. GMC Nandurbar 515, GMC Baramati 551, GMC Jalgaon 520, GMC Sindhudurg 508, GMC Satara 519, GMC Alibag 514, Indira IGMC Nagpur 562, GMC Nagpur 573, GMC Ratnagiri 507, Vasantrao Naik GMC Yavatmal 525, GMC Akola 541, GMC Gondia 513, GMC Chandrapur 526, GMC Ghati Aurangabad 559, GMC Nanded 545, GMC Latur Vilasrao Deshmukh 541, GMC Parbhani 510, 511, government medical college Osmanabad 513, government medical college Ambajogai 539, त्यानंतर जे नांदेडचं आहे ते 545, राहिलं काय बघा, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जे काही आहे ते चंद्रपूर 526. एकंदरीत सर्व जे काही एकूण 53 कॉलेजेस आहेत त्यामधले 10 कॉलेजेसचं अलॉटमेंट, सॉरी 10 नाही 7 कॉलेजेसचं अलॉटमेंट झालेलं नव्हतं, ते पुढच्या राऊंडमध्ये येणार आहे. NTBAच्या कॅटेगरीचं मेरिट यावर्षी थोडंसं हायर साईड आहे. गेल्या वर्षी खूपच ड्रास्टिक चेंज आला होता, तोच इकडे पण उत्तर आहे. NTB किंवा NT1 कॅटेगरीच्या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन हा व्हिडिओ तुमच्या पुढील काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये उपयोगी ठरेल असाच आशावाद व्यक्त करून आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.